तुम्ही सर्वांनी बाजूला व्हायचं आहे. अडचण येत आहे तरी जरा सर्वांनी पाठीमागीच असतो, जशी जागा मिळेल त्या ठिकाणी उभं राहायचं आहे.
की तुम्ही मागे उभं राहायचं आहे. सभा मंचाच्या समोर उभे असताना सर्व ग्रामस्थांना नम्र विनंती, पुनश्च नम्र विनंती की तुम्ही मागे उभं राहायचं आहे.
सालपे गावची जी परंपरा बघितलं तर फार प्राचीन परंपरा आहे. आमच्या वडीलधारी मंडळींच्या सांगण्यावरून सगळ्यात शेवटी 1956 साली हा कार्यक्रम संपन्न झाला होता आणि त्यानंतर काही कारणानिमित्तानं हा कार्यक्रमाचं आयोजन झालं नव्हतं. परंतु याची नोंद घेऊन आमच्या सालपे ग्रामस्थ हितवर्धक मंडळाच्या सर्व मुंबईच्या कार्यकर्त्यांनी, इथल्या प्रमुख सर्व मानकऱ्यांनी आणि सर्व ग्रामस्थांनी मनापासून ही परंपरा चालू ठेवण्याचा एक निर्धार व्यक्त केला आणि पुन्हा एकदा पाची गावातील ग्रामस्थांना त्यांच्या प्रमुख मानकऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन, त्यांची चर्चा करून, त्यांची सहमती घेऊन हा कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी या सर्वांच्या अथक प्रयत्नातून अतिशय नियोजनबद्ध हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि सर्व आबालवृद्धांना या कार्यक्रमामध्ये फार मोठा आनंद या ठिकाणी मिळतो आहे आणि मोठ्या आनंदाने उत्साहाने ती संपन्न इथे सहभागी झालेले आहेत. आणि त्यानिमित्तानं आम्ही या उपस्थित सर्व मान्यवर आणि भाविकांचं स्वागत करीत आहोत आणि त्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्य लाभो अशी प्रार्थना देखील आम्ही सर्व ग्रामस्थांच्या चरणी, आपल्या ग्रामदेवतांच्या चरणी करत आहोत. धन्यवाद.
वतीने आणि सालपे ग्रामस्थ यांच्या दोन्ही मंडळाच्या वतीने आज पालखी सोहळा 27 मार्च 2024 या दिवशी संपन्न होत आहे. सहा पालखी भेट सोहळा, जी सहा भावंड धावबाची आहेत ती सर्व आज इथे येऊन भेटत आहेत. प्रत्येक भाऊ बहीण, श्रीदेव धावबा सालपे हा मूळ मुख्य भाऊ आणि त्याच्यानंतर जे दोन धावबा इंदवटी, धावबा वाडगाव, बोरोलेतली गंगादेवी आणि पुर्यातली पावनादेवी अशी ह्या सहा भावंडांचा आज थेट पालखी सोहळा इथे संपन्न होतोय. आणि हा थेट सोहळा संपन्न होण्यासाठी सालपे ग्रामस्थ हितवर्धक मंडळाने भरपूर मेहनत करून आजचा महाप्रसाद, ढोल ताशाचा पथक आणि मुंबईवरून मराठी पाऊल पडते पुढे असा कार्यक्रम, भरगच्च कार्यक्रम इथे मंडळाने आयोजित केलेला आहे. त्या आणि येणाऱ्या सर्व भाविकांनी त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. त्या सर्व भाविकांचं सालपे ग्रामस्थ हितवर्धक मंडळाच्या वतीने मी मंडळाचा सचिव संदीप भाट त्यांचं सहर्ष स्वागत करते आणि त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.